माझी इच्छा आहे की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लढावं. ही जागा आपल्याकडे आली असती तर प्रश्नच नसता, पण ही जागा आपल्याकडे नसल्यामुळं तुम्ही तिकडे जाऊन लढावं ही माझी इच्छा आहे. ही जागा निवडून येणं 100% आम्हाला विजयाची खात्री वाटते, ती मोठ्या मताधिक्यानं विजय होईल असा मला आत्मविश्वास आहे. प्रश्न विचारण्याची संख्या त्यांची 621 आहेत, माझी 1102 आहे. म्हणजे मी ऊर बुडवून सांगत नाही की माझी एवढं कामगिरी आहे. लोकांना माहिती आहे कामं महत्त्वाची आहेत. मी काय भाषणं केली, किती भाषणं केली, ह्यापेक्षा मी लोकांची किती कामं केली याला मी प्राधान्य देतो. जवळ 400-500 कोटी रुपयाच्या 4-5 पाण्याच्या योजना, ज्या चाकणची 170 कोटी, शिरूरची पाणी योजना 70 कोटी, जुन्नरची 26 कोटी, मंचरच्या योजना, हे सगळं बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पाठबळ मिळालं. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी मला वारंवार सांगत राहिले की तुम्ही मतदारसंघामध्ये लोकांमध्ये राहा, तुम्हाला तुमच्या कार्याची पोचपावती मिळेल, असं अनेक वेळा त्यांनी सांगितलं. नंतर अजितदादा पवारांचा गट महायुतीमध्ये सामील झाल्यानंतर जागांच्या वाटपाच्या ज्या प्राथमिक चर्चा व्हायला लागल्या, त्या चर्चा होत असताना आदरणीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं की ही जागा आपण कुठल्याही परिस्थितीत आपल्याकडे ठेवू, कारण मी 5 वर्षे काम करतो आहे. त्यामुळं त्यांनी प्रयत्न केला, पण नंतरच्या काळामध्ये अनेक बैठका झाल्या, अनेक वाटाघाटी झाल्या. शिरूर लोकसभा मतदारसंघाची जी इक्वेशन आहे त्यामध्ये त्यांचे 5 आमदार, शिवसेनेचा एकही आमदार नसल्यामुळं तर त्यांना तो एक मुद्दा मिळाला आणि त्या मुद्द्यावर ही जागा तिन्ही पक्षांना, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील आणि मुख्यमंत्री यांनी ठरवून ही जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला गेली. पण ती जात असताना तिघांनी ठरवलं की सहमतीचा उमेदवार म्हणून ह्या मतदारसंघामध्ये शिवाजी आढळराव यांना उमेदवारी द्यावी, राष्ट्रवादीकडनं उमेदवारी द्यावी, घड्याळाच्या चिन्हावर लढावं, अशा प्रकारचा सहमतीचा उमेदवार म्हणून मला त्यांनी त्या ठिकाणी फायनल केलं. आता काही लोक टीका करतात की मी पक्ष बदलला, चिन्ह बदललं, अमुक बदललं, पण माझा 26 मार्च रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला. पण त्यावेळची घटना मी तुम्हाला सांगतो, एक आगळा वेगळा प्रवेश होता तो ह्या अर्थानं की मी महायुतीतलाच उमेदवार आहे. महायुतीतल्या एका घटकातून दुसऱ्या घटकात जात असताना माझ्या मूळ पक्षाचा मुख्य नेते यांनी स्वतःहून मला परवानगी देऊन सांगितलं की आपण 5 वर्ष लोकांमध्ये फिरत राहिलात, लोकांची कामं करत राहिलात, तुम्हाला प्रवाहामध्ये राहण्यासाठी माझी इच्छा आहे की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लढावं. ही जागा आपल्याकडे आली असती तर प्रश्नच नसता, पण ही जागा आपल्याकडे नसल्यामुळं तुम्ही तिकडे जाऊन लढावं ही माझी इच्छा आहे.
शिवसैनिकांनी म्हणजे त्या दिवशी माझ्या निवासस्थानापासून प्रवेशाचं ठिकाण जवळजवळ 5 किलोमीटरवर मतदारसंघातल्या सगळ्या शिवसैनिकांनी माझ्या घरी गर्दी केली आणि रॅलीने मला मंचरमध्ये प्रवेश होता, शिवसैनिकांनी रॅलीने गाड्या लाईनीत लावून मला त्या ठिकाणी प्रवेशद्वाराच्या ठिकाणी सोडलं. ही घटना इतकी भावनिक घटना कधीच होऊ शकत नाही अशा प्रकारचा माझा प्रवेश होता. एक भावनिक वातावरण होतं. काही शिवसैनिकांच्या डोळ्यामध्ये अश्रू येण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. इतकं आमचं घट्ट नातं. 20 वर्षामध्ये मी शिवसेनेच्या धनुष्यबाणाशी एकनिष्ठ राहिलो आणि या कारणास्तव शिवसेनेमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करावा लागला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माझ्यासाठी नवीन नाही. माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये त्यांचं वावर चांगला आहे. वळसे पाटील आणि आम्ही दोघं अनेक वर्ष एकत्र राहिलो, त्यामुळं तसं काही नवीन आहे असं काही नाही, पण एक चांगलं वातावरण या निमित्तानं बघायला मिळतं. पूर्वी शिरूर लोकसभा म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी एकमेकाच्या विरोधामध्ये आणि अशा परिस्थितीत दोन्ही एकत्र आले, तिसरं भाजप. एकंदरीत जर पाहिलं तर 80% मतं ज्यांच्या वाट्याला आहेत ते तिन्ही पक्ष एकत्र आल्यामुळं ही जागा निवडून येणं 100% आम्हाला विजयाची खात्री वाटते. ती मोठ्या मताधिक्यानं विजय होईल असा मला आत्मविश्वास आहे. विकास कामांचा जास्त आग्रह असतो. लोकांना पाण्याचा प्रश्न सुटणं महत्त्वाचं आहे, रस्त्याचे प्रश्न सुटणं महत्त्वाचं आहे, सांडपाण्याचे प्रश्न सुटणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं ह्या गोष्टीवर नाराज होणं हे मला वाटत नाही तेवढं हे आहे. आणि दोन झाले म्हणून काय झालं तर हे राजकारण आहे, राजकारणाची समीकरणं बदललेली. मगाशी तुम्ही कोणतरी विचारलं होतं की प्रत्येक कामाचं ते सांगतात मी केलं आहे केलं आहे. एक इंद्रायणी मेडिसिटी म्हणून खूप प्रचार करण्यात आला, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. आता इंद्रायणी मेडिसिटी म्हणजे काय की त्यांची अपेक्षा होती की 300 एकरावर प्रकल्प उभा राहील. 5 वर्षामध्ये त्याचा कागद पण तयार झाला नाही, एक लेटरसुद्धा तयार झाला नाही. नुसतं इंद्रायणी मेडिसिटी आज प्रचारामध्ये तोच मुद्दा आहे, मी इंद्रायणी मेडिसिटी उभी करणार. त्यांचं जर पत्रक पाहिलं त्या पत्रकामध्ये 45,000 कोटी रुपयाची विकास कामं आणल्याचा त्यांचा हे आहे, बनाव आहे. पण ते लिफलेट जर व्यवस्थित पाहिलं तर त्यातले सगळेच्या सगळी कामं प्रस्तावित मंजुरीवर अंतिम टप्प्यात, मंजुरीवर अंतिम टप्प्यात असंच आहे. तसंच एक खोटा प्रचार केला जातो की मला संसदरत्न पुरस्कार मिळाला.
संसदरत्न पुरस्कार मिळाला, ठीक आहे ना, संसदरत्न पुरस्कार मिळाला म्हणून मतदारसंघाची कामं होतात का? मला संसदरत्न पुरस्कार मिळाला, मी संसदरत्न खासदार, संसदरत्न खासदार म्हणून घ्यायचं स्वतःला, पण गावामध्ये एखाद्या शेतकऱ्याची डीपी जळाली, ट्रान्सफॉर्मर जळाला आहे, त्याची कामं होतात का? कुणाला कामं पाहिजेत ती होतात का? नाही, कारण तुम्ही मतदारसंघामध्ये उपलब्ध नाही. मला सांगा, 5 वर्षामध्ये त्या खासदारांनी सांगितलं की मी खासदाराचं काम दिल्लीत आहे, नागरिक शास्त्राचा हवाला देऊन खासदाराचं काम दिल्लीत आहे, गल्लीत फिरायचं नसतं. मी सांगतो, मी गल्लीत फिरतो आणि दिल्लीत पण असतो. मग 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या कारकिर्दीचे 1825 दिवस होते. 1825 दिवसापैकी हे जर दिल्लीत जास्त वेळ असतात तर फक्त 161 दिवसच त्यांची उपस्थिती लोकसभेमध्ये आहे. 1825 दिवसापैकी 5 वर्षापैकी 161 दिवस, आणि 161 दिवसापैकी मी तुम्हाला सांगतो, मग बाकी उरलेले 1617 दिवस गेले कुठं? मतदारसंघातही नाही, दिल्लीतही नाही. दिल्लीत गावाला सांगायचं की मी मतदारसंघात आहे, मतदारसंघात सांगायचं मी दिल्लीत आहे. हे सगळं खोटा अपप्रचार चालू आहे. प्रश्न मी सांगितले तुम्हाला, त्यांनी फक्त 29 प्रश्न 5 वर्षात विचारले, 29 भाषणं केली. माझी भाषणं 52 आहे 14 ते 19 मध्ये. प्रश्न विचारण्याची संख्या त्यांची 621 आहेत, माझी 1102 आहे. म्हणजे मी ऊर बुडवून सांगत नाही की माझी एवढं कामगिरी आहे. लोकांना माहिती आहे, कामं महत्त्वाची आहेत. मी काय भाषणं केली, किती भाषणं केली, ह्यापेक्षा मी लोकांची किती कामं केली याला मी प्राधान्य देतो.
दादा, तुम्ही म्हटलं की मी
मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई सुद्धा आहे, वाहतूक कोंडी आहे.
मला हाच प्रश्न तुम्ही सध्याच्या खासदारांना विचारायला पाहिजे होता. 5 वर्षात त्यांनी ह्या प्रश्नावर नक्की काय केलं, मी येणाऱ्या 5 वर्षात काय करेल हे मी तुम्हाला प्रश्न. राहिला प्रश्न पाण्याचा, मगाशी मला बरीचशी शिष्टमंडळ सोसायट्यांची भेटली. पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आमच्या भागातली धरणं असतील, आमच्याकडे कळमोडी धरण आहे किंवा बाकीची धरणं असतील, भामा आसखेड आहे, इकडे खडकवासला आहे, अमुक आहे तमुक आहे, ह्या सगळ्या याच्यातून निदान ह्या हडपसरमध्ये आम्ही शेतीची पाणी कमी करून शहराला पाणी पुरवठ्यासाठी पाणी देतो आहे. गेल्या 5-6 वर्षाचा ट्रेंड पाहिला तर शहरामध्ये पाण्याचा पुरवठा जास्त प्रमाणात होतो, पण त्याचं व्यवस्थित नियोजन झालं पाहिजे. माझे सहकारी प्रमोद नानांनी मला अनेक वेळा हा विषय माझ्या कानावर घातला. धरणं आमच्याकडे आहेत, पण पाणी मिळण्यासाठी त्यांचं चांगल्या पद्धतीने नियोजन झालं पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला शब्द देतो की 6 महिन्यामध्ये याच्यावर काहीतरी ठोस निर्णय होईल आणि त्याला कामकाजाला सुरुवात होईल. राहिला प्रश्न ट्रॅफिकचा.
ट्रॅफिकचा प्रश्न सगळ्यात अवघड, सगळ्यात अडचणीचा प्रश्न हडपसरमध्ये कुठला असेल तर ट्रॅफिकचा. त्याच्यामध्ये पॅरलल रस्ते तयार करणं, अजून रस्त्याची बांधणी करणं, आखणी करणं हा एकमेव पर्याय. कुठं उड्डाणपुलं, कुठं फ्लायओव्हर्स, हे सुद्धा नियोजन झालं पाहिजे असं मला वाटतं आणि ते मी भविष्यकाळामध्ये करेन.
भौगोलिक साहेबांना प्रश्न आहे, मात्र विरोधकांकडून भावनिक राजकारण केलं जातं, नेमकं याच्या मागं कारण काय?
कारण त्यांनी विकास कामं केली नाही, त्यांना विजयाची खात्री नाही. आज पूर्वी जे होतं ते उमेदवार गावाला यायचे तर लोक लाईन लावायचे, अशी परिस्थिती प्रचारामध्ये महिला डोक्यावर पदर घेऊन एक एक फरलांग लाईन लावायचे, पायाला पडायचे, कारण महाराजांची प्रतिमा होती. आता त्यांना एखाद्या घरात जाऊन 4-4 5-5 लोकांच्या समोर भाषण द्यावं लागतं. काल मी पाहिलं ग्रामीण भागामध्ये आमच्या तालुक्यात दौरा होता, फक्त त्या घरामध्ये त्या हॉलमध्ये 8 ते 9 लोक होते, त्याच्यासमोर त्यांनी अर्धा तास भाषण दिलं आणि निघून गेले. अशा प्रकारची परिस्थिती आहे. असं असल्यामुळं त्यांना ते भावनिक करणं साहजिक आहे, गरजेचं आहे, ते त्याच्या पद्धतीने करतायत.
दादा, राष्ट्रवादीच्या चिन्हावरती मागच्या वर्षी तुम्ही त्याच्या विरोधात प्रचार केला, त्याच्या विरोधात निवडणूक लढवली. आज तुम्ही ते चिन्ह घेऊन लढताना, समोर जाताना तुम्हाला काय वाटतं?
जे कोल्हेंना वाटतं तेच मला वाटतं. ते गेल्या वेळेला राष्ट्रवादीच्या घड्याळावर होते आणि आता वेगळ्या याच्यावर आहे.
दादा, निवडून आल्यानंतर सर्वप्रथम कोणत्या प्रश्नाला प्राधान्य देणार?
तुतारी आहे, तुतारीवर.
निवडून आल्यानंतर कोणत्या प्रश्नाला प्रथम प्राधान्य देणार?
माझ्या दृष्टीनं ह्या भागातला पाण्याचा प्रश्न, पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न, वाहतुकीचा प्रश्न आणि उरलेले हायवेचे प्रश्न. धन्यवाद.